मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय. नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एका संघर्षमय जीवनाची सत्यकथा, एका महामानवाच्या जिद्दीचा प्रवास, स्वतःच्या हक्कासाठी, समाजाच्या उद्धारासाठी अपार संघर्ष करणाऱ्या विचारवंताचा आत्मसंघर्ष. माझी आत्मकथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विशेष व्हिडिओ मालिकेत आम्ही सादर करत आहोत बाबासाहेबांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दातून. प्रत्येक प्रकरणामध्ये आपण पाहणार आहात संघर्ष व यशाची प्रेरणादायी कहाणी, समाजातील अंधश्रद्धा, विषमता आणि अन्यायाविरुद्धची लढाई, विचारांचा ठेवा आणि क्रांतिकारी परिवर्तनाचे टप्पे. चला जाणून घेऊया बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दांमधूनच त्यांचे जीवन. सुरुवात करूया आजच्या या ऐतिहासिक व्हिडिओच्या प्रवासाची. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. एका समाजावर असे नियम लादले गेले की त्यांना माणूस म्हणूनही जगता येऊ नये, त्यांच्या तोंडातून थुंकी गळावी म्हणून गळ्यात मडके बांधले गेले, त्यांच्या सावलीनेही श्रेष्ठ लोक अपवित्र होतात म्हणून कमरेला झाडू लावण्यास भाग पाडले गेले. अन्न, पाणी, शिक्षण, सन्मान सर्व अधिकार नाकारले गेले. ही आहे पेशवेकालीन अस्पृश्यांची भयान आणि अपमानकारक कथा, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माझी आत्मकथा या ग्रंथात प्रकरण अकराव्यामध्ये विशद केलेले आहे. आज आपण पाहणार आहोत Peshwai च्या काळातील अस्पृश्यांसाठीचे अत्याचारी नियम, सामाजिक गुलामगिरीची अपमानकारक कहाणी आणि या परिस्थिती विरोधात लढणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांचे विचार. इतिहासाच्या पानावर रक्ताने लिहिलेली ही कथा समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओतील ठळक मुद्दे असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा Peshwai काळातील अस्पृश्यतेविरुद्धचा संघर्ष, गुलाम समुदायाने भोगलेल्या क्रूर आणि अपमानास्पद वास्तवांचा उलगडा, अस्पृश्यता अत्याचार नियमांतर्गत दलितांवरील अन्यायकारक बंधने, सामाजिक न्यायासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी उभारलेला ऐतिहासिक लढा, Peshwai काळातील जातीभेद आणि सामाजिक गुलामगिरीची अपमानकारक कथा, बाबासाहेब आंबेडकर यांच्या धैर्याने घडवलेली सामाजिक क्रांती. माझी आत्मकथा या पुस्तकात आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपली स्थिती या प्रकरणात काय म्हणतात पहा.
Peshwai च्या काळात कोणी कसे कपडे घालावेत याबद्दल कायदे होते. माझी आई सांगत असे, महार लोकांना कपडा विकत घ्यायचा असेल तर तो लांबून पाहावायचा, त्याचे दाम काय ते विचारावायचे. दुकानदार दुकानातून कपडा हलवीत असे. कपडा घेतला तर तांब्यात पाणी आणायचे, त्या कपड्यावर शिंपडावायचे. नवीन कपडा चिखलात घासायचा, कारण महारांनी नवीन कपडा घालू नये. फाटलेला कपडा त्यांनी वापरायचा. मातीमध्ये घासलेल्या लुगड्यामध्ये दोन बोटे घालून त्याचे दोन भाग करावयाचे. नंतर महाराने पैसे ठेवायचे व कपडे घेऊन जायचे. आम्ही लोक लंगोट्या लावतो ती पेशव्यांची आज्ञा होती. ब्राह्मणांनी दोन्ही बाजूंनी निऱ्या घालायच्या, ब्राह्मणेतरांनी फक्त मागच्या बाजूने निऱ्या घालायच्या. भंडारी लोकांनी ढुंगणाला रुमाल लावून त्याचा मोठा भाग ढुंगणाभोवती गुंडाळवायचा असा नियम होता. मुंबई ब्रिटिश सरकारांनी ताब्यात घेतली. सोनारावर पेशव्यांचा फार मोठा डोळा होता. सोनार म्हणत आम्ही ब्राह्मण, पेशवे म्हणत आम्ही ब्राह्मण. सोनार ब्राह्मणांसारखी धोतरे नेसत, त्यांनी अशी धोतरे नेसू नये, भ्रष्टाचार झाला म्हणून सर्व पत्रांमध्ये खळबळ उडाली. ब्रिटिशांनी धर्म बुडविला असे लोक ओरडू लागले. साहेब बावरले. पेशव्यांची तक्रार साहेबांनी ऐकून घेतली. पेशवे म्हणाले, आमच्या पूर्वीच्या प्रजाजनांवर निर्बंध होते, ते तुमच्या राज्यात आल्याने कासोटा घालतात. ईस्ट इंडिया कंपनी ह्या वेळेला बाल्यावस्थेत होती. बालकेश्वराला महाजन लोक राहत होते. मुख्य अधिकाऱ्यांनी तक्रार ऐकून घेतली. त्यांनी महाजन लोकांना बोलावून चौकशी केली. सोनार कासोटा घालीत होते. सोनारांनी कासोटा घालावायचा नाही. पंचांनी पन्नास रुपये दंड सांगितला. आता लोक कोट पाटलून घालतात. महार लोक काय करीत होते? रात्री उठून तराळला हिंडायचे. सकाळचा काहीतरी भाकरी तुकडा राहिला असेल तो खावयाचे. फलटण गावामध्ये महार होते. त्यांची चोवीस बिघे जमीन होती. तिथे एक देऊळ होते, त्यात अन्नछत्र होत असे. महार लोक देवळाच्या दाराजवळ बसायचे आणि उष्टे अन्न घेऊन जायचे. एवढे मिळाल्यानंतर महारांनी जमीन मिळवायची काय गरज? काही दिवसांनी जेवण देण्याचे बंद केल्यानंतर ते महार म्हणाले, आमची एवढी जमीन होती ती मराठ्यांनी घेतली. देवळातील उष्टे मिळायचे अशी त्यांची अवस्था होती. जळगावला श्राद्ध झाले तर महार भिकारड्यासारखे कचऱ्यावर बसायचे. हा ख्रिस्ताव झाला, तोंडचा घास काढला, याने याचे कसे बरे होईल असे लोक मला म्हणत, हजारो वर्षापासून परवापर्यंत आपल्या समाजामधून एकही माणूस ग्रॅज्युएट अगर विद्वान होऊ शकला नाही. मला सांगावयास हरकत नाही की माझ्या शाळेत झाडलोट करणारी एक बाई होती. ती मराठा होती. ती मला शिवत नसे. माझी आई मला सांगत असे की मोठ्या माणसास मामा म्हणत जा. पोस्टमनला मी मामा म्हणत असे. लहानपणी शाळेत असताना मला तहान लागली होती. मी मास्तरांना तसे सांगितले. मास्तरांनी माझ्या संरक्षणाकरता चपराशाला दुसरीकडून बोलाविले व याला नळावर ने असे सांगितले. आम्ही नळावर गेलो. चपराशाने मग नळ सुरू केला व मी पाणी प्यालो. मला सहा सहा दिवस शाळेत पाणी प्यावयास मिळत नसे. ज्याला त्याला आपल्या मूळ स्थानाबद्दल अभिमान जरी नसला तरी प्रेम हे असतेच. माझे वडील पेन्शन घेतल्यानंतर कायमचे वास्तव्य करावे या हेतूने दापोलीस येऊन राहिले. माझा पहिला श्री गणेशा धडा मी दापोलीच्या शाळेत शिकलो, परंतु परिस्थितीमुळे मी पाच सहा वर्षाचा असताना घाटाचा पायथा सोडून घाटमाथ्यावर आलो. तेथेच माझे आजपर्यंतचे जीवित गेले. आज पंचवीस वर्षांनी मी घाटाच्या खाली उतरत आहे. जो प्रदेश सृष्टीने आपल्या सौंदर्याने शृंगारला आहे त्या प्रदेशात पाऊल टाकल्याने कोणालाही आनंद वाटणार आहे. ज्याला तो प्रदेश आपली मायभूमी म्हणून जिव्हाळ्याचा आहे असे वाटते त्याचा आनंद द्विगुणित झाला तर त्यात काही नवल नाही. एकदा स्थिती अशी होती की हा प्रदेश अस्पृश्य जातीच्या दृष्टीने पाहता फारच पुढे गेलेला होता असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. एकेकाळी अस्पृश्य जातीतील अधिकारी मंडळींनी हा प्रदेश अगदी गजबजून गेला होता. त्याचप्रमाणे पांढरपेशी लोकाखेरीज करून बाकीच्या वर्गाच्या तुलनेने पाहता अस्पृश्य वर्गच शिक्षणात पुढारलेला होता. ही उन्नती ज्या कारणामुळे झाली त्यात लष्करी पेशा हे एक महत्त्वाचे कारण होते. ब्रिटिश सरकारचा अंमल चालू होण्यापूर्वी अस्पृश्य लोकास नशीब काढण्यास किती वाव होता याबद्दल आज काही नक्की सांगता येत नाही, पण ज्या काळी स्पृश्यास्पृश्यतेच्या भावना इतक्या तीव्र होत्या की अस्पृश्यांना चालताना स्पृश्यांवर सावली पडेल म्हणून वळसा घेऊन जावे लागत असे, थुंकीने रस्ता विटाळेल म्हणून गळ्यात गाडगे अडकवून हिंडावे लागत असे व ओळख पटावी म्हणून हातात काळा दोरा बांधावा लागत असे. त्या काळी वाव असला तरी अगदी थोडासा असला पाहिजे. इंग्रज लोकांनी जेव्हा या देशात आपले पाऊल ठेवले तेव्हा कुठे या प्रांतातील अस्पृश्य लोकास डोके वर काढण्याची संधी मिळाली. या संधीचा फायदा घेऊन त्यांनी आपल्या अंगी किती शौर्य आहे, किती तेज आहे, बुद्धिमत्ता किती वरच्या दर्जाची आहे हे सिद्ध करून दिले. त्यावेळी फक्त सुधारलेला ब्राह्मण अथवा तत्सम वर्ग सोडल्यास ज्या आम्हाला आज अस्पृश्य म्हणून धिक्कारण्यात येते ते आम्ही इतर जमातीपेक्षा फारच पुढारलेले होतो. कोकणच्या या म्हणजेच दापोली भागात आम्ही अधिकार व सत्ता यांचा उपयोग घेत होतो. सैन्यातील नोकरीमुळे आम्हाला आमचे जीवनमान सुधारण्याची संधी लाभली होती. त्यामुळे धैर्य, बुद्धिमत्ता, चातुर्य आणि तडफ याबाबतीत आम्ही इतरांपेक्षा रीतभर कमी नाही हे सिद्ध करू शकलो. आमच्या गुणांमुळेच सैन्यातील अधिकाऱ्यांच्या जागी आमच्या नेमणुकी झाल्या. त्या काळी सैन्य छावणीतील शाळांमध्ये हेडमास्तरांच्या जागी अस्पृश्य नेमले जात असत, तर सैन्य छावणी कॅम्पसमध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचे असल्याने त्याचा योग्य तो परिणाम जीवनावर झाला आहे. सैन्याचे दरवाजे महार जातीसाठी बंद करून ब्रिटिशांनी आमच्याशी विश्वासघात केला असून ते कृतघ्नतेचे लक्षण आहे. मी सुद्धा एका महारीणबाईच्या पोटी जन्मास आलो आहे. गरिबीच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरिबातील गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय होती असे नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत दहा फूट लांब व दहा फूट रुंद अशा खोलीत आईबाप, भावंडे यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केला आहे. इतकेच नव्हे तर अनेक अडचणींना व संकटांना त्या काळी तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर कोणताही मनुष्य सतत दीर्घोद्योगानेच पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमास आठ वर्षे लागतात तो मी दोन वर्षे तीन महिन्यात यशस्वी तऱ्हेने पुरा केलेला आहे. हे करण्यासाठी मला चोवीस तासापैकी एकवीस तास अभ्यास करावा लागलेला आहे. जरी माझी आज चाळीसी उलटून गेली असली तरी मी चोवीस तासांपैकी सारखा अठरा तास असूनही खुर्चीवर बसून काम करीत असतो. अलीकडच्या तरुणाला तर अर्धा तास सारखा बसला की चिमट्याच्या चिमट्या तपकीर नाकात कोंबावी लागते, नाहीतर सिगारेट्स ओढीत हातपाय ताणून काही काळ पडल्याशिवाय उत्साह येत नाही. मला या वयातसुद्धा यापैकी कशाचीही गरज भासत नाही. या फलटणीतील नोकरीमुळे हिंदू समाजाच्या रचनेत एक क्रांती झाली होती असे म्हणण्यास काही हरकत नाही.
ज्या महार चांभार लोकांना गावात मराठे वगैरे लोक शिवून घेत नसत व ज्यांनी जोहार किंवा रामराम केला नाही तर मराठे लोक आपला अपमान झाला असे समजतच तेच मराठे शिपाई महार व चांभार सुभेदारास लावून सलामी देत असत व क्युबे म्हणून जर त्यांनी म्हटले तर डोळे वर करून बघण्याची त्यांची ताकद होत नसे. एवढा अधिकार अस्पृश्य जातीतील लोकास या देशात कोणत्याही प्रांतात व यापूर्वी केव्हाही प्राप्त झाला नव्हता असे म्हणता येईल. त्यांच्यातील नव्वद टक्के लोक साक्षर होते. त्यात विशेष ध्यानात ठेवण्यासारखी गोष्ट ही की हा शिक्षणाचा प्रसार पुरुष मंडळीत होता इतकेच नव्हे तर स्त्रियातही होता. काही स्त्रिया तर शिक्षणात इतक्या प्रवीण होत्या की भर पुरुषाच्या सभेत पुराणाचा अन्वयार्थ करून सांगत. जोपर्यंत शिक्षण जारी होते तोपर्यंत अस्पृश्य वर्गास अतोनात फायदा झाला होता. या शिक्षणाचा उपयोग त्यांनी अशा तऱ्हेने केला की त्यांच्याबद्दल अभिमान वाटल्या वाचून राहणार नाही. या ज्ञान प्रसारामुळे अस्पृश्यात जो ग्रंथसंग्रह झाला तो त्यांच्या संख्येच्या मानाने अफाट होता असे म्हटल्यास अतिशयोक्ती राहणार नाही. श्रीधर स्वामींच्या ग्रंथाच्या हस्तलिखित प्रती तर गाड्याने सापडतील, परंतु मुकुंदराज, ज्ञानेश्वर व मुक्तेश्वर इत्यादी महाराष्ट्रातील जुन्या व महान कवींच्या ग्रंथाच्या हस्तलिखित प्रती मी अनेक अस्पृश्यांच्या संग्रही पाहिल्या आहेत. इतकंच नव्हे तर अस्पृश्यांच्या घरी अजूनही काही दुर्मिळ अशा ग्रंथाच्या प्रती सापडतील अशी माझी खात्री आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी पंचीकरण नावाचा ग्रंथ लिहिला होता. ही गोष्ट फारशी ऐकिवात नाही, पण हा ग्रंथ मी एका माझ्या दिवंगत झालेल्या मित्राच्या घरी पाहिलेला आहे. काही वर्षांपूर्वी श्री पांगारकर यांनी राघव चिंतनधन या कवीने लिहिलेल्या ज्ञानसुधा या नावाचा ग्रंथ कोणाजवळ असल्यास कळवावे अशी केसरी जाहिरात दिलेली होती. या ग्रंथाची हस्तलिखित प्रत त्यांना सापडली नसल्यास त्यांना ती माझ्या एका अस्पृश्य मित्राच्या संग्रही पाहावयास सापडेल. ज्या अस्पृश्य जातीच्या लोकांना त्या काळी विद्येची सर्व द्वारे बंद होती त्यावेळी त्यांना असा ग्रंथसंग्रह करण्यास किती सायास पडले असतील व किती द्रव्याचा व्यय करावा लागला असेल याचा विचार ज्याचा त्यांनीच करावा. ही ज्ञानाची लालसा त्यावेळच्या समाजास भूषणावह आहे याबद्दल दुमत होणे शक्य नाही. अशा प्रकारच्या भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या ग्रंथात अशा पद्धतीने मांडताना दिसतात. Peshwai च्या काळातील अत्याचारी नियम अस्पृश्यांना संपवण्यासाठी नव्हे तर त्यांना कायम गुलाम ठेवण्यासाठीच बनवले गेले होते. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या अन्यायाला तोंड देत समाजाच्या उद्धारासाठी अपार संघर्ष केला. आज आपण जे स्वातंत्र्य, समानता आणि मानवी हक्क उपभोगत आहोत ते त्यांच्या अथक प्रयत्नांचे फलित आहे. म्हणूनच या इतिहासातून आपण शिकले पाहिजे की अन्यायाविरुद्ध लढण्याचे बळ आपल्यातही असले पाहिजे. समाजाला खऱ्या अर्थाने बदलायचे असेल तर आंबेडकरी विचारधारा समजून घेऊन ती आपल्या आचरणात आणली पाहिजे. ही लढाई आजही संपलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार फक्त वाचू नका, फक्त ऐकू नका, त्यांना आचरणात आणा. कारण सामाजिक परिवर्तन हे केवळ चर्चा करण्याची गोष्ट नाही तर ती कृतीतून घडवायची असते. या विचारांशी तुम्ही सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आंबेडकरी विचारधारा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. जय भीम. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.